रक्तबीज राक्षसाचा वध. मेधा ऋषी म्हणतात, हे राजा, जे महात्म्य मार्कंडेयाने शिष्यांना सांगितले व सुताने शौनकादिकांना कथन केले ते महात्म्य मी तुम्हाला सांगतो आहे. चंड आणि मुचंड हे सैन्यासह मारले गेले. ही गोष्ट कळल्यावर शुंभ आणि निशुंभ यांच्या रागाची पराकाष्ठा झाली. त्यांनी आपल्या शहाऐंशी सैन्यसेनाधिकाऱ्यांना बोलावले व सैन्यासह सर्व गर्जना करीत निघाले. त्यात उदायुध नावाचे शहाऐंशी जण होते. इतरांमध्ये चौऱ्याऐंशी कंबुकोटीवर्य, पन्नास द्रुम नावाचे शंभर, एकशे एक कालक, मौर्य, कालिकेय असे दैत्य आपापल्या प्रचंड सेनेसह सामील झाले होते. तो ब्रह्मा तो महाप्रचंड सेना समुद्र गर्जना करीत निघाला. तिकडे देवीने आपल्या धनुष्याच्या दोरीचा जो आवाज केला त्या आवाजाने सर्व ब्रह्मांडाचा थरकाप झाला. देवी सिंहकाली व चंडिका यांच्या सहाय्याला नानाविध देवांच्या शक्ती प्रकट झाल्या. त्यात इंद्राणी, कौमारी, वाराही, नारसिंही, शिवा, ब्राह्मणी, माहेश्वरी, वैष्णवी या प्रमुख होत्या. देवीने शंकराला आपला दूत म्हणून शुंभ निशुंभांना बोध करण्यासाठी पाठविला. पण तो उपदेश जेव्हा निष्फळ झाला तेव्हा युद्धाला तोंड लागले. सर्व मातृकांच्या पराक्रमाचे दैत्यसेनेमध्ये पळापळ सुरू झाली. ते पाहून रक्तबीज नावाचा दैत्य धावला. त्याचे वैशिष्ट्य असे होते की त्याच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबापासून त्याच्याचसारखा असुर उत्पन्न होत असे. त्यामुळे अल्पावधीत रक्तबीज दैत्याने विश्व भरून गेले. मग देवीच्या सूचनेवरून कालीने प्रचंड मुख पसरून रक्ताचा एक थेंबही न पडू देता वरच्यावर त्या सर्वांना खाऊन टाकले. अशा प्रकारे रक्तबीज नष्ट झाला. या अध्यायाच्या पठणाने पिशाचबाधा, अघोर करणीचे प्रकार, जादूटोणा अशा प्रकारचे निवारण होईल. निशुंभाचे परिपक्व. पुढे पुढे मेधाऋषी सांगू लागले, रक्तबीज पडल्याचे ऐकून शुंभ आणि निशुंभ यांचा राग अनावर झाला. ते दोघे फार मोठे सैन्य घेऊन निघाले. नंतर त्यांचे देवीचे जे भयंकर युद्ध झाले ते पाहून सर्व देवांचे धैर्य गळाले. बाणांनी आकाश झोकळून गेले व राक्षसांची मस्तके तर आकाशातून जशा गारा पडतात तशी पडत होती. रक्तांचे मोठे मोठे वाट वाहू लागले. देवीने मोठ्या प्रमाणात दैत्यांचा नाश आरंभिला. ते पाहून निशुंभाने सिंहाच्या माथ्यावर वार केला, पण देवीने त्याची ढाल व तलवार सोडली. मग निशुंभाने देवीवर शक्ती फेकली व तिने सुदर्शन चक्राने नष्ट केली. त्याने मारलेला त्रिशूल तिने मुठीच्या प्रहाराने मोडला. गदेचे त्रिशूलाने व परशुचे बाणाने निवारण केले व निशुंभाला मूर्छित केले. त्यात शुंभाने आपल्या आठ हातात आठ शस्त्रे घेऊन देवी देवीवर चाल केली. देवीने शंखाचा व घंटाचा एवढा आवाज केला की राक्षस सैन्य मनात दचकले. सिंह तर सतत गर्जना करीतच होता. शुंभ व देवी यांचे युद्ध चालू असतानाच निशुंभ सावध झाला व त्याचे चंडिका आणि कालिका यांच्याशी युद्ध झाले. तो अत्यंत मायावी होता. त्यावेळी देवीच्या शूळामुळे शुंभ मूर्छित झाला. निशुंभाने चंडिकेवर गदेचा आघात केला. ती गदा देवीने तोडली व हृदयात शूळ मारून त्याला मारले. अशा तऱ्हेने निशुंभ ठार झाला. पण त्याच्या देहापासून दुसरा निशुंभ पुन्हा उत्पन्न झाला. तेव्हा चंडिकेने त्याचे मस्तकच तलवारीने उडविले. त्यानंतर देवीच्या सर्व मातृका, शक्ती आणि सिंह यांनी असुरांचा फार मोठ्या प्रमाणावर नाश केला. या अध्यायाच्या पठणाने वास्तुदोष आणि पितृदोष यांचे परिहार होते. शुंभाचा वध. मेधाऋषी सुताला म्हणतात, हे राजन, निशुंभ मरण पावला तेव्हा शुंभाचा राग पराकोटीला गेला. तो देवीला म्हणाला, अगे दुष्टे, इतरांच्या शक्तीची मदत घेऊन कसला गर्व करतेस? तू एकटी काय ताकदीची आहेस ते दाखव. देवीने उत्तर दिले, अरे मूर्खा, मी एकटीच आहे. या सर्व शक्ती माझ्याच अंगी आहेत. तरी पण असो, तू तू आता नीट पहा. एवढे बोलताच सर्वजण देवीच्या शरीरात समाविष्ट झाल्या. मग देवी एकटीच उरली. तेव्हा देवी व शुंभ यांचे युद्ध सुरू झाले. उभयतांनी शस्त्र, अस्त्र, शक्ती, माया प्रयोग या सर्वांचा मारा परस्पर केला आणि अचानक देवी आकाशात उडाली. तिच्या मागोमाग शुभ शुंभसुद्धा गेला व त्यांचे युद्ध अंतराळात सुरू झाले. देवीने त्याला धरून गरागरा फिरवले आणि खाली आपटले. तेव्हा उठण्याची संधी न देता शूलाने त्याच्या हृदयाचा वध घेतला. त्यांचा महाप्रचंड देह जमिनीवर पडताच पर्वतही डगमगले. मग मात्र सर्वत्र आनंदी आनंद झाला. सर्व देवांनी देवीवर फुलांची वृष्टी केली. तिच्यापुढे अप्सराही नृत्य आरंभिले. गंधर्व देवीचे स्तुती गायन करू लागले. चौफेर सुगंध सुटला. सर्व आपल्या तेजाने चमकू लागले. या अध्यायाच्या पठणाने सर्व शत्रूचे स्तंभन होईल, ते मित्र बनतील.